नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शाहूनगरीच्या स्वागत कमानीचा फलक ‘ये रे माझ्या मागल्या'चा खेळ… कोल्हापूरच्या अस्मितेची अशी थट्टा किती दिवस? कोल्हापुरातील तावडे हॉटेलजवळील स्वागत कमान ही kolhapur शहराच्या सौंदर्यात भर घालणारी आहे. याच कमानीतून बाहेरून येणारे पर्यटक शहरात प्रवेश करतात. पर्यटकांना सर्वात प्रथम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं दर्शन घडतं ते या कमानीवरच. मात्र या कमानीची अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. या कमानीवर kolhapur महापालिकेच्या वतीनं लावण्यात आलेला करवीर नगरीत आपले सहर्ष स्वागत असा फलक पाहायला मिळतो. हा फलक दर तीन ते चार महिन्यांनी खराब होतो आणि पुन्हा नवीन फलक लावला जातो. सध्या स्वागत कमानीवर असणारा फलक हा फाटलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो. या फलकावर छत्रपती शाहू महाराजांची प्रतिमा असून वारंवार होणाऱ्या फलक बदलांमुळे त्यांच्या प्रतिमेचा अपमान होत असल्याची भावना स्थानिक नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. राजर्षी शाहूंचं गाव अशी ओळख असलेल्या कोल्हापूरमध्ये फलकाची अशी दुरावस्था असल्यामुळे येणाऱ्या पर्यटकांच्या दृष्टिकोनातून ही बाब अत्यंत अशोभनीय आहे. याशिवाय स्वागत कमानीच्या मागील बाजूस महापालिकेचा kolhapur महानगरपालिका आभारी आहे असा फलक पूर्वी लावण्यात आला होता. मात्र तो सध्या फाटून गेलेला असून तिथे केवळ लोखंडी फ्रेम दिसत आहे. स्थानिक प्रशासनानं या बाबींकडे तातडीने लक्ष देऊन आवश्यक दुरुस्ती करावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांतून केली जात आहे. शिवाय दर चार महिन्यांनी नागरिकांनी या फलकाकडे प्रशासनाचं लक्ष वेधायचं, मग प्रशासनानं जागं होऊन तो फलक पुन्हा पूर्वी असणाऱ्या फलकाप्रमाणे बनवायचा आणि लावायचा. परत तो फलक फाटतो आणि पुन्हा प्रशासनाला स्थानिक नागरिकांनी जागं करायचं आणि पुन्हा प्रशासन तो फलक लावणार असं वारंवार घडत असल्यामुळं स्वागत कमानीची अवस्था येरे माझ्या मागल्या अशी झाली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. kolhapur शहराला विकास कामांचा निधी भरपूर मिळतो. यासोबतच लोकप्रतिनिधींकडून विकास कामं केल्याचं मोठ्यानं सांगितलं जातं. मात्र शाहू नगरीतच या कमानीवर कायमस्वरूपी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं नाव लावण्यात हे सगळेच कमी पडत आहेत.
कारण ही स्वागत कमान कोल्हापूरची अस्मिता असून ते जपणं हे प्रत्येक कोल्हापूरकरांचं कर्तव्य आहे. या वारंवार फलक बदलण्याच्या चक्रातून महापालिकेनं आता तरी बाहेर पडायला हवं. स्वागत कमानीसारख्या महत्त्वाची ठिकाणंही शहराचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे केवळ फलक लावणं ही औपचारिकता न करता कायमस्वरूपी फलक बसवण्याचा ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. अन्यथा ये रे माझ्या मागल्यासारखी ही स्थिती कायम राहिली तर कोल्हापूरच्या स्वाभिमानी ओळखीला गालबोट लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.